आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. आपण पाहत आहे Maharashtra News Live Mumbai. आज दिनांक आठ अकरा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजता एम एच दहा झेड दोनशे बहात्तर अठ्ठावीस क्रमांकाचा टँकर सोयाबीन तेल फिल्टर करण्यासाठी कारंजा ते बुटीबोरी जात असताना शिवनी शिंगणापूर या चौफुली रोड डिवायडर आहेत, त्या डिवायडर उंची कमी असल्यामुळे तसेच या डिवायडर पूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणत्याही प्रकारचे फलक लावले नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस त्या टँकरच्या चालकाला समोर येणारे वाहनाच्या लाईट यामुळे ती डिवायडर स्पष्ट दिसली नाही, असे त्या टँकर चालकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. डिवायडरवर सार्वजनिक बांधकाम विभागाने जर फलक लावले असते तर हा अपघात झाला नसता, असं ड्रायव्हरचं म्हणणं आहे. ह्या टँकरचा अपघात रात्री दोन वाजतापासून सकाळी नऊ वाजेपर्यंत त्याच डिवायडरवर टँकर उभे होते. या दरम्यान मोठ्या प्रमाणात वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. अपघात ठिकाणी पोलीस विभाग किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचे कोणीही अधिकारी कर्मचारी बातमी संकलन करेपर्यंत घटनास्थळी उपस्थित झाले नव्हते. ट्रक ड्रायव्हरनी दोन क्रेन बोलावून क्रेनच्या मदतीने हे टँकर डिवायडरवरून खाली उतरले. टँकर खाली उतरविण्यापर्यंत वाहतुकीला अडथळा होत असल्याचे आपण बातमीमध्ये पाहू शकता. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामन प्रकाश चव्हाण, शिंगणापूर, यवतमाळ.
सांग, काय नाव तुमचं?
माझं नाव राजू ढोके आहे.
हो.
मी राहणार बडनेराच आहे.
हो.
मला मला सगळं माहीत आहे तिथलं, पण कसं आहे, ते रात्रीच्या वेळ रात्रीची वेळ होती, अकरा साडे अकरा वाजले होते.
हो. हो.
त्याच्यानंतर अं, कसं आहे, पुढून लाईट आली आणि इथे ह्या इथं जो हा जो प्रॉब्लेम आहे, म्हणजे ह्या ठिकाणी डिवायडर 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 आहे, ते- ते डिवायडर दिसलं पाहिजे.
हो. या डिवायडरला काय काय पाहिजे म्हणजे? हा. हो हो.
एक मधामध्ये एक बोर्ड पाहिजे त्याच्या, म्हणजे डिवायडर आहे बुवा.
हो. सार्वजनिक बांधकाम विभागानं जे बोर्ड लावायला पाहिजे ते बोर्ड तिथं नाही आहे.
हा, तिथं
नाही आहे, नाही आहे.
हा.
डिवायडर बोर्ड बोर्ड रात्री रात्री दिसलं पाहिजे.
चारही बाजूला नाही आहे.
हो हो.
चारही बाजूला पाहिजे ते.
समजा ते सार्वजनिक बांधकामाने जे बोर्ड लावलं असतं तर तुमचा अपघात झाला नसता.
झाला नसता.
अपघात झाला नसता.
बरोबर आहे?
हा,
हा.
हो, ठीक आहे, चला.
आता पुरून कोणत्या गाड्या येते, लाईट येते, आपल्याला दिसली पाहिजे गाडी.
हो हो. चला, ठीक ठीक आहे.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.